अरे माझ्यासाठी ठोयले रे ते कुरकुरे, तुम्हाला कधी घरी भेटत नाही का खायला? खाऊ गांड्या हो.
घे खाऊन गपा गप, कोण यायच्या आधी.
अरे पलडोर मी मला उचला.
तर रे राहुल, मी जर पंतप्रधान झालो तर रे.
अरे मला उचला रे, थांबा रडतोच. वे वे वे.
अरे ते पलट खाली उचल केलं लवकर.
बरं झालं कोणा पाहिलं नाही.
पोराहो काय झालं याला रडायला?
काही नाही काकू, मच्छर डसलं होतं त्याला.
अरे खरं सांगा ना दलिंदरा हो, मी पलडो होतो म्हणून. कुरकुरे खाल्ले काय ना सगळे?
हा लय भूक लागेल होती काकू, याला सगळे कुरकुरे खाल्ले या ना.
खरं बोला ना खाऊ गांड्या हो, तुम्ही खाल्ले म्हणून.
चला काकू जातो मग आम्ही.
यार लेच गरीब घरात जन्म झाला वाटतं, याच्याकडे डायपर आणायला बी पैसे नाहीये म्हणून बाळा ते गुंडाळून दिले माझ्या ढुंगाले, ते बी म्हाताऱ्याच्या खराब लुगड्याचे. देवा टाटा अंबानीच्या घरात तरी जन्म द्यायचा असता रे.
गोट्या काय करू राहिला?
बाळा हे पाय डाडी आली तुय डाडी.
चालून दाखव मला चालून.
अरे नाही चालता येत मला अजून, कशाला बळजबरी करू राहिले?
गेली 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 गेली.
पागल कर तुम्ही सगळे, जे आलं ते गिली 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 आलेले गिली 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 आलेले. लय राग आहे तुम्हाला अशा लोकांचा, पण लहान पडलो म्हणून काही करता येत नाही. काही आणाव त्याला इकडं, काळा टिपका लावते त्याच्या गालावर, मग नजर होणार नाही त्याला कोणाची. अव माय, मला कुठे नजर उरायली, इतकं चांगला दिसतो का मी? तुमच्या दोघांच्या खराब तोंडाची बेरीज करून वळली मी.